नमस्कार, P M creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागे मी आधीच्या माझ्या व्हिडिओमध्ये ही मोत्यांची पर्स कशी बनवायची ते पूर्ण शिकवलेली आहे. त्याचे हँडल वगैरे कसे बनवायचे त्या व्हिडिओमध्ये मी सगळं सांगितलेलं आहे. पण ह्याला लायनिंग म्हणजे अस्तर कसं लावायचं ह्या पर्सला ते मी सांगितलेलं नाही आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला ह्या पर्सला अस्तर कसं लावायचं ते सांगणार आहे. तर ह्या पर्सच्या मापाचं मी अशी ही एक पिशवी सॅटिनच्या कापडाचं अशी पिशवी मी शिवून घेतलेली आहे. ॲक्च्युली मला हे शिवणकाम येत नाही, त्यामुळे मी टेलरकडने ही शिवून घेतलेली आहे. त्यांनी हे अशा पद्धतीने छान अशी शिवून दिलेली आहे. इथे साईडला पण असे बॉक्स आहेत, इकडच्या साईडनी पण आहे, दोन साईडनी, आणि इकडे पूर्ण असं हे जॉईन केलेलं आहे मधला भाग. इथे आतमध्ये हा एक चेनचा कप्पासुद्धा मी केलेला आहे. इथे म्हणजे आपण थोडं काही पैसे वगैरे ठेवू शकतो. आणि ही वरती ही चेन असे हे मी शिवून आणलेलं आहे. आता हे मी फक्त ह्या याच्यामध्ये कसं शिवायचं ते सांगणार आहे. हे मी इथे सॅटिनचं कापड घेतलेलं आहे. त्याऐवजी तुम्ही कॉटनचं घेतलं तरी चालेल, थोडं ग्लेज असलेलं चांगल्या क्वालिटीचं, कारण मग इथे याचे जे धागे जात होते तर मला ओव्हरलॉक वगैरे सगळं करून घ्यावं लागलं नंतर, त्यामुळे असं तुमचं होऊ नये म्हणून तुम्ही कॉटनचं वापरलं तरी चालेल. ह्याला बाहेरून खूप ग्लेज आहे छान, त्यामुळे मी हे वापरलं. म्हणजे हे जेव्हा आपण ह्या पर्समध्ये घालतो तेव्हा ती पर्स पण बाहेरून पण खूप सुंदर अशी दिसते, त्यामुळे मी हे कापड यूज केलं. पण मग त्याला ओव्हरलॉक वगैरे सगळं छान करून घ्यावं लागतं, नाहीतर मग धागे सुटून जातील आणि मग ती बॅगचा काही त्या उपयोग होणार नाही अस्तरचा. ह्याचं व्यवस्थित मापात हे मी शिवून आणलेलं आहे. आणि हे असं आता ह्याला मोत्यांच्या बॅगला हे अटॅच करायचं आहे. तर त्यासाठी मी पहिल्यांदा तुम्हाला दाखवते. मी हा दोरा इथे असा वापरलेला आहे, नायलॉनचा दोरा आहे, म्हणजे ॲक्च्युली तंगूस नाही आहे हा. हा जो आपण ही मोती मोती जे वापरतो आहे त्या त्याचे जे बंच येतात त्याचाच दोरा मी वापरलेला आहे. हा हाताने तुटत नाही असा, याला कात्रीच लागते, त्यामुळे हे ह्यानी शिवलेलं पक्कं होतं. आपण साध्या सुई दोऱ्याने पण शिवू शकतो. साधा जो नेहमीचा आपला शिवण शिवणकामचा जो दोरा असतो मशीनचा त्याने पण शिवू शकतो, पण हा जरा कडक दोरा आहे. हा म्हणजे आपल्या हाताने असा तुटत नाही, म्हणजे आपण शिवतानासुद्धा मध्ये आधी थोडंसं ओढल्या गेलं, कुठे अडकलं तर हा दोरा तुटणार नाही आहे, त्यामुळे मी हा असा दोरा वापरलेला आहे. हे असे बंच मिळतात ना मोत्यांचे, हे असे ह्या दोऱ्यामध्ये मोती येऊन आलेले असतात, असे बंच असतात, तर ते संपले की मग असं ते आतले आपले दोरे उरतात. तर हा दोरा मी आता इथे यूज करणार आहे. तर पहिल्यांदा मी ही अशी कापडी बॅग आहे केलेली ती या मोत्यांच्या ह्याच्यात घातलेली आहे. इथे ह्याचं सेंटर आहे बरोबर, तिथे अशी मी हा ही चेन अशी घेऊन येणार आहे. इथे आतून म्हणजे वरून आपल्या ते दोऱ्याची गाठ वगैरे दिसू नये म्हणून आतल्या साईडनी मी ही अशी सुई बाहेर काढून घेणार आहे. अशी म्हणजे ही गाठ आहे ही ही आतल्या साईडने गेलेली आहे. आता व्यवस्थित सुरुवातीला जरा प्र त्रास होतो, व्यवस्थित पकडून घ्यावं लागतं ते, नाहीतर मग सुटून जातं ते. आता ह्या हा जो मोती आहे ह्याच्यातून मी सुई काढून घेतली अशी. परत इथे आतल्या साईड म्हणजे अस्तरच्या आतून सुई काढून घ्यायची. बरोबर यायला पाहिजे ते, थोडंसं जरी इकडे तिकडे झालं तरी त्याचं सेंटर जातं. अशी आतल्या साईडने मी काढून घेतली ही सुई अशी. हे आता इथे फिक्स झाले. असंच अजून दोन चार वेळा आपण इथे शिवून घ्यायचं आहे असं आतून बाहेरून असं काढून, आणि ह्या मधल्या मोत्यातून मी दाखवतच आहे. म्हणजे आता ही परत मी आतल्या साईडला आपला दोरा गेला आहे, परत मी बाहेर काढला आहे असा. आता हा जो मोती आहे मधला ह्याच्यातून पण मी सुई काढून घेतली. परत अस्तरातून सुई काढून घ्यायची आतल्या साईडनी. असं दोन तीन वेळा करून इथे हे पहिलं ह्या सेंटरला फिक्स करून घ्यायचं आहे. हे आता इथे आता आपलं हे फिक्स बसलेलं आहे कोपऱ्यामध्ये, त्यामुळे आता आपण हे साईडचं शिवून घेणार आहोत. आता इथे आहे आपला दोरा इथे आहे, तर ह्या दोन मोत्यातून सुई काढून घेतली मी. आणि इथे हा जो मोती आहे हे इथे शिवलेला आहे, हा इथे तंगूस आहे, तर त्या तंगूसमधून मी सुई काढून घेणार आहे. म्हणजे इथे तंगूसवरून दोरा गेला की हे इथे फिक्स होऊन जाणार आहे. परत इथे अशाच पद्धतीने असं शिवत जायचं आहे आपण. असं मोत्यातून एका पास करून घेतली सुई, परत इथे इथे आतल्या साईडने नेली, कारण इथे आपला तंगूस आहे. इथे हे पर्सचा तंगूस येतो, त्यामुळे तो इथे त्याच्यावरून जेव्हा आपण दोरा घेतो तेव्हा तो इथे फिक्स होऊन जातो. अशा पद्धतीने आपण पूर्ण शिवून घेणार आहोत. असं शिवलं तरी चालतंय. प्रत्येक वेळेला मोत्यातूनच घेतलं पाहिजे असंही नाही, आपण आपल्याला हवं त्या पद्धतीने शिवू शकतो. पण आदनामधून मोत्यातून काढून घ्यायचं आहे, म्हणजे तिथे गॅप राहणार नाही आहे. ही चेन मात्र अशी एका लाईनीत दिसेल अशा पद्धतीने शिवून घ्यायची आहे. मी म्हटलं ना, सुरुवातीला फक्त थोडासा त्रास होतो आणि मग एकदा का आपलं हे झालं, पुढे आलो तिथून की मग आपलं पटपट ही चेन शिवून होते. ह्याला अजिबात वेळ लागत नाही.
हे वेगवेगळ्या पद्धतीने दाखवते, तुम्ही तुम्हाला जे सोपं पडेल त्या पद्धतीने शिवू शकता. की पूर्ण मोत्यातून सुद्धा घेतलं तरी चालते सुई अशी, किंवा मोत्यातून न घेता डायरेक्ट तुम्ही असं आता इथून इथे काढली, आता ह्या तंगूसमधून अशी सुई घेतली, इथे इथे पॅक झाली ही. आता डायरेक्ट इथे घेतली तरीही चालते. आणि मग ह्या मोत्यातून अशी खाली नेली, मोत्याच्या वरून दोन मोत्यांच्या मधून खाली नेली की हा जो तंगूस आहे तो इथे अडकला जातो. अशा पद्धतीने पूर्ण आपण हे शिवून घ्यायचं आहे. हे बरोबर आता हे दोन्ही टोकं समोरासमोर आलेली आहेत. हा इथला मधला जो मोती आहे त्याच्या इथे हे चेनचं दुसरं टोक बरोबर आले आलेलं आहे, कारण ही पिशवी जी आतली आहे ती एकदम परफेक्ट अशी शिवलेली आहे मापामध्ये. आता इथे सुरुवातीला जसं आपण विणून घे शिवून घेतलेलं आहे ना, तसंच इथे पण बऱ्याचदा दोन चार वेळा तरी ते असं दोरा घेऊन तिथे फिक्स करायचं आहे, कारण तिथे आपण असं चेन ओढतो ना, त्यामुळे मग ती त्या हलली नाही पाहिजे. त्यामुळे इथे असं आपण ह्या सेंटरच्या मोत्यातून दोन तीन वेळा आता असं काढून घेणार आहोत. असं घ्यायचं आतल्या साईडने, परत इकडच्या साईडने सुई वर काढून घ्यायची, परत त्या मोत्यातून परत आतल्या साईडने. आता हे मी दोनदाच केलं आहे, अजून एकदा करते, म्हणजे हे आता असे इथे फिक्स बसून जाईल. परत आतल्या साईडला न्यायचं आहे. आता ह्या साईडला यायचं आहे. ही साईड तर फिक्स झाली आपली. आता ही साईड ही जशी केली त्याच पद्धतीने ही साईड पण आपण शिवून घ्यायची की आपली पर्सचा अस्तर लावून तयार होतं आहे. खूप सोपं आहे हे लावणं, काही अवघड नाही आहे. असं बघताना वाटतं आपल्याला अरे बापरे कसं करावं आता हे, पण खूप सोपं आहे फक्त. आणि जर तुम्हाला शिवता येत असेल म्हणजे हे शिलाई मशीनवरून जर तुम्हाला शिवून घेता असेल येत असेल तर मग तर काय एकदम छानच तुम्हाला खूप सोपं पडणार आहे ते. अशा पद्धतीने आता इथपर्यंत मी शिवून घेते. ही अशा प्रकारे हे अस्तर मी शिवून घेतलेलं आहे. हे जरासं ॲडजस्ट करायचं आतमध्ये ते बॉक्स आहेत ना ते व्यवस्थित टोकाला असे घ्यायचे. आता सगळीकडून अशी ही सुंदर असे पर्स दिसते. लायनिंगमुळे तिला अजून गेटअप आलेला आहे. ही अशी चेन पण आता इझिली अशी ओपन किंवा क्लोज होऊ शकते. हे असं इथे फक्त ह्या दोन हे जे मोती आहे त्याच्यामध्ये आपण तंगुसने विणून घेतलेलं आहे ना, तर त्या तंगुसला जर आपण आतमध्ये या दोऱ्याने जर फिक्स केलं की ते होऊन जाते. पटपट कणिक शिवून होती, ह्याला काही वेळ लागत नाही. आता ह्याला मी नंतर हँडल लावून घेणार आहे. अशा रीतीने ही एक सुंदर पर्स आपली ला पर्सचं लायनिंग लावून तयार झालेलं आहे. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन माझे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.